Welcome to Archana's Rasoi. तर आज मी बनवणार आहे साबुदाणा खिचडी. एक पातेलं ठेवून घेऊ, त्यामध्ये एक चमचा तूप, तुम्ही तेलही वापरू शकता. तूप गरम झालं की त्यात थोडं जिरं, हिरवी मिरची, थोडा कढीपत्ता, हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं. हे पूर्ण भाजून झालं की त्यात साबुदाणा मिक्स केला. हा साबुदाणा मी काल रात्री भिजत घातलेला होता, तो तो मस्त फुललाय आता, तो ऍड करून घेऊया. गॅस पूर्ण बारीक ठेवायचा. हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यात थोडा दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा. दोन टाका, तुम्हाला हवा तर जास्त टाका. त्यात थोडीशी साखर आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. हे सगळं व्यवस्थित ढवळून घेऊ. त्यात शिजवून घेतलेला मी थोडासा बटाटा टाकते. बटाट्याने त्याची चव बदलते थोडी, खायला पण चांगलं लागतं आणि उपवासासाठी ही खिचडी चांगली होते. तो आज आज संकष्टी होती म्हणून मी आज खिचडीची रेसिपी बनवते. हे सगळं मिक्स मिक्स करून घेऊया. थोडंसं तूप घालते मी अजून.
साबुदाणा मी रात्री भिजत घातलेला, तो दोन तास पाण्यात भिजत ठेवला आणि नंतर त्यातलं पाणी सगळं काढून टाकलं. नंतर तो व्यवस्थित सकाळी व्यवस्थित फुललेला. त्यात थोडंसं खोबरं टाकूया, ओलं खोबरं टाका. ते परत थोडंसं ढवळून घेऊ, थोडंसं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मस्त सुट्टी सुट्टी अशी साबुदाणा खिचडी झाली आहे. एक मिनिट आपण वाफ काढूया त्याला, नंतर आपण थोड्या वेळाने चेक करू. तर आता आपण चेक करूया. आपली खिचडी व्यवस्थित शिजली आहे. तर अशा प्रकारे आपली तयार आहे साबुदाणा खिचडी.
तर माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करा आणि Archana's RASOI चॅनलला लाईक करा, Subscribe करा आणि शेअर करा. धन्यवाद.